पिक्चर हा रायबाई मंदिर आम्ही आमच्या आजूबाजूच्या लोकांना नरसाळा, हां, आणि आम्ही आजूबाजूच्यांना सांगून इथे पिक्चर बघायला लावू त्यांना.
पिक्चरचा शेवट आवडला?
खूप छान, मस्त, एक नंबर होता.
बदलला पाहिजे का हा?
हो, बदलला पाहिजे, बदलला पाहिजे.
नक्कीच बदलला पाहिजे.
नक्की बदलला पाहिजे.
कारण सर्वसामान्यांच्या याच्यावर आहे ते.
की उमेदवारी ही पैसे देऊन घेतली जाते, खऱ्या कार्यकर्त्याला संधी मिळत नाही. याचा अर्थ लोकशाही देशामध्ये राजकीय पक्ष ठरवतात आणि तेच उमेदवार जनतेसमोर देतात, जनतेसमोर पर्याय नसतो. तुमचं काय मत आहे ह्याच्यामध्ये की आता हे राजकीय पक्षांनी मानसिकता बदलायला हवी?
हो, बदलायला हवी. हे पैसे घेऊन नाही, जो खरा कार्यकर्ता आहे त्याला पण मान भेटला पाहिजे, दर्जा मिळाला पाहिजे. त्याचे म्हणजे अपेक्षा असतात काही, तर ते पूर्ण झालेले पाहिजे. जो शेवट आहे तो असा शेवट नको व्हायला.
सर्वसामान्य मनुष्य जो रक्ताचं पाणी करतो ना लोकांच्या समाज कार्यासाठी, त्याला खरंच समर्थन लोकांनी पण द्यायला पाहिजे आणि सरकारने पण द्यायला पाहिजे.
लक्ष ठेवाल की सगळंच राजकीय पक्ष सगळेच असो, त्यांनी कोणाला उमेदवारी दिली याच्याकडे तुमचं लक्ष राहणार आहे का?
पण लक्ष
सर्वांना अक्षता मिळाल्या का हो?
हा मॅडम.
हा जो पिक्चर दाखवला आहे मॅडम, हा जो पिक्चर दाखवला आहे, हा पिक्चर मला खूप आवडला. आणि माहीत आहे का, याचा जो शेवट जो दिला आहे तो बरोबर नाही मॅडम, कारण की त्यांनी तो काम केलं आहे, त्यांनी मेहनत केली आहे, त्या मेहनतीत त्यांना फळ मिळायला पाहिजे होतं, पण ती मेहनतीचं फळ त्यांना दिलं नाही. आणि जे काही आहे मोठे कार्यकर्ते पैशांनी विकत घेतात ते त्यांना हा म्हणजे बदलाव आला पाहिजे आता याच्यामध्ये. आणि जो गरीब महिला असते किंवा पुरुष असते याच्यामध्ये त्यांना मान सन्मान मिळायला पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. मी तालुका अध्यक्ष उमरेड ग्रामीण. हां मॅडम. आणि हे परिस्थिती जी त्यांची होती, जी त्यांनी राशन कार्ड हे ते सगळं केलं, हे मी केलं आहे मॅडम. आणि इथपर्यंत आता मी पोहोचले. तालुका अध्यक्ष ग्रामीण अध्यक्ष रंजनाताई अलोने, पाचगाव, पाचगाव. तर ही परिस्थिती बदलायला पाहिजे आणि मला पिक्चर खूप आवडला.
तिकीट कापण्याचा प्रयत्न तुमच्याच राजकीय पक्षात केला?
बिलकुल बिलकुल. बिलकुल, जिल्हा परिषदला.
नाही विचारत, फक्त परिस्थिती विचारत.
बिलकुल बिलकुल मॅडम. दोन रेजी माझी ग्रामपंचायत सदस्य होती मॅडम आणि आहे, आणि मला खूप चांगलं वाटलं. दोन रेजिम माझे आहे. मी महिला बचत गट CRP आहे, ICRP आहे मॅडम. मी आज पाचगावमध्ये काम करते आणि सोशल वर्कर पण आहे माझे मॅडम.
निवडणुका
बिलकुल मॅडम, बिलकुल बिलकुल भेटल.
तिकीट कापण्याने पैसे दिले त्याला तिकीट देणार?
नाही. नाही मॅडम, मी तर माझी आशा तर आहे मॅडम, काहीतरी आपल्याला मिळायला पाहिजे, पण समोर बघू आपण. आपण कोणाला टिक्का टिप्पणी करत नाही, पण आता हे असं नको व्हायला पाहिजे, अशी माझी इच्छा आहे मॅडम.
कार्यकर्त्यांचा कार्यकर्त्यांचा
विजय असो, विजय असो.